नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान पार पडलं आहे. आता अखेरचे 2 टप्पे उरले आहेत. 4 जूनला निकालात पुन्हा भाजप सत्तेत येणार नाही, मोदी पंतप्रधान होणार नाहीत असा दावा विरोधकांकडून केला जातोय. तर NDA पूर्ण बहुमताने तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करेल असा विश्वास भाजपा नेते करत आहेत. त्यातच महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात उद्धव ठाकरे निकालानंतर मोदींसोबत जातील अशी चर्चा सुरू झाली. प्रकाश आंबेडकरांनीही हाच दावा केला. याच चर्चेवर शरद पवारांनी थेट भाष्य केले आहे. एका मुलाखतीत शरद पवार म्हणाले की, निकालानंतर कुठले पक्ष भाजपासोबत जातील हे मी सांगू शकत नाही. पण महाराष्ट्रासारखी परिस्थिती देशात निकालानंतर आली तर आमच्यासारखे लोक समविचारी पक्षांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतील. देशाला स्थिर सरकार देण्यासाठी एक समान कार्यक्रम बनवून जर संधी असेल तर त्याचा पुरेपूर फायदा घेऊ. उद्धव ठाकरे भाजपासोबत जातील अशी अजिबात शक्यता नाही, अजिबातच नाही. उद्धव ठाकरे भाजपा आणि मोदींसोबत जाणार नाहीत, नाहीत, नाहीत असं तीनदा पवारांनी स्पष्ट केले. मंडळी, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे निकालानंतर भाजप आणि मोदींसोबत सत्ता स्थापन करतील का? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.